उद्धव ठाकरे यांचा भाजप आणि मनसेला सर्वात मोठा झटका. नेमकं काय घडलं तेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाने पनवेलमध्ये भाजप आणि मनसेला मोठा धक्का दिला आहे. पनवेलमधील भाजप आणि मनसेच्या काही दिग्गज पदाधिकाऱ्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत आज प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांना आगामी निवडणुकीत याचा फायदा होण्याची शक्यता आहे. shivsena ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजप आणि मनसेला मोठा झटका दिला आहे. कारण पनवेलमध्ये भाजपच्या चार माजी नगरसेवकांनी आणि मनसेच्या चार पदाधिकाऱ्यांनी आज ठाकरे गटात प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत सर्वांना पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. या पक्षप्रवेशानंतर उद्धव ठाकरेंनी एकत्रित पत्रकार परिषद घेऊन याबाबत घोषणा केली. उद्धव ठाकरेंनी यावेळी सिडकोकडून वसूल केल्या जाणाऱ्या मालमत्ता करावर भूमिका मांडली. निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसे केंद्र सरकारच्या बदलण्याच्या जिद्दीने मावळे येत आहेत. संख्या वाढत आहे. या सर्वांचं स्वागत आहे. ही टीम आली ती पनवेलमधील आहे. संजोग वाघेरे यांच्या मावळ मतदारसंघातील आहे. यांचा प्रवेश होत असताना काही गोष्टी आवर्जून सांगायच्या आहेत. निवडणुकीच्या तोंडावर जाहीरनामे जाहीर करतात, अशक्यप्राय गोष्टी करून सांगतात, ते सांगतात मूळचे प्रश्न दूर राहतात. शिवसेनेत आल्यानंतर त्यांच्या ज्या काही व्यथा आहेत, त्यांच्या ज्या काही एकट्याच्या नाहीत, तिथले जे काही प्रश्न आहेत त्यावर आंदोलने झाले आहेत, अजूनही सुरू आहेत आणि असं उद्धव ठाकरे यावेळी बोलताना म्हणाले आहेत. मालमत्ता कर हा प्रश्न आहे. मालमत्ता कर भरू नये असं नाही, पण डबल वसुली होत आहे. सिडकोकडून वसुली केली जात आहे. महापालिकेकडूनही कोणतीही सेवा न देता कर आकारला जात आहे. ही जुलुमशाही आहे. दोन लाख ऐंशी हजार जनतेने त्याचा निषेध करत डबल कर भरण्यास नकार दिला. कर जुलमी पद्धतीने वसूल केला जात आहे असं उद्धव ठाकरे यावेळी बोलताना म्हणाले आहेत. पलवा सिटीला मात्र करमुक्ती केली आहे, ही विषमता आहे. त्याविरोधात आवाज उठवला जात आहे. मुंबई मालिकेची महापालिकेची दोन हजार सतराची निवडणूक लढवताना पाचशे स्क्वेअर फूटपर्यंतचा मालमत्ता कर रद्द करू असं सांगितलं होतं आणि ते केलं. राज्यात आणि केंद्रात आमचं सरकार आल्यावर आम्ही पनवेलमधील कर रद्द करू. कारण नसताना डबल कर भरण्यास आमचा विरोध आहे. वसुली सरकारचा हा विचित्र प्रकार आम्ही थांबवू असा इशारा उद्धव ठाकरे यांनी यावेळी बोलताना दिला आहे. पनवेलमधून आम्हाला नवीन ताकद मिळाली आहे. आता पनवेलमध्ये आम्ही चार पावलं पुढे जाऊ असं उद्धव ठाकरे म्हणाले. तसंच दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसला देखील भाजपने जाहीरनामे प्रसिद्ध केले होते. ते जाहीरनामे प्रसिद्ध करत राहतील, पण आता ते सत्तेत येणार नाही. त्यांना काहीही बोलण्याचा अधिकार नाही असं देखील उद्धव ठाकरे यावेळी बोलताना म्हणाले आहेत. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. उद्धव ठाकरे यांचा भाजप आणि मनसेला एक मोठा झटका दिला आहे. सविस्तर बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघितलीच आहे. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, व्हिडिओला शेअर नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.